हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि मी ना सकाळी सकाळी जाते गावाला. तर माझ्या ना का काकाच्या मुलाचं लग्न आहे, तर त्यासाठी आम्ही इथे जातो आहे. आणि सकाळी लवकर निघालो होतो आम्ही, का तर उन्हामध्ये ना प्रवास करायला खूप डिफिकल्ट जातं, त्यामुळे ना आम्ही सकाळी सकाळी जातो आहे. म्हणजे सकाळी सकाळी कसं ना मस्त थंडी थंडी हवा असते आणि ट्रॅफिक पण खूप कमी असते. आणि दुपारी कसं ना, दुपारी म्हणलं काय नऊ दहाच्या पुढेच एवढं ऊन होतं आहे ना की मग ते प्रवासामध्ये कसं मुलं पण चिडचिड करतात. त्यामुळे मी सकाळी लवकर उठले होते आणि तेच निघाले होते मी ते. आणि घरी आल्याच्यानंतर ना म्हणजे असं काही जास्त शूट नाही केलं, आलो फ्रेश वगैरे झालो. आणि त्यानंतर इथे बघा परी खूप त्रास देत होती, म्हणून आम्ही ना तिचा इथं हात बांधला होता. का ती सारखं ना बाहेर पळत होती, दरवाजाकडे जात होती, दरवाजा लावत होती. मग तिचा ते हात वगैरे येईल म्हणून आम्ही ना इथे तिला थोडा वेळ असं बांधून ठेवलं होतं. तर बघू शकता की ते क्यूटशे मुवमेंट करत होती ही. आणि त्यानंतर कसं ना थोडीफार काही जी आमची शॉपिंग वगैरे होती ती केली. आणि मला ना संध्याकाळीच काका त्यांच्या घरी जायचं होतं गावाकडे, का तर त्यांच्याकडे ना आज एक छोटंसं फंक्शन होतं, त्यामुळे.
तर सकाळी मी इथे आले होते आणि आता मी तयार झालेली आहे गावाकडे जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता. तर सगळे आले होते सकाळी एकदम असं म्हणजे दिवसभर सगळे वेळ झाला, आता साडेपाच वाजलेत आणि आता मी जातो आहे गावाकडे जिथे मेन लग्न आहे तिथे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला भेटणार आहेत लग्नाचे. आमच्या आमच्या म्हणजे गावाकडचं लग्न कसं असतं काय नाही या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि खूप मजा येणार आहे. तर आता एक छोटंसं फंक्शन आहे, म्हणजे एक छोटासा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही जातो आहे. ते काय आहे काय नाही तुम्हाला मी सांगते. तसं सिम्पल अशी मी तयार झालेली आहे, साधी अशी सिम्पल साडी घातलेली आहे, का आता घरी जायचं आहे, असं काय मोठं कार्यक्रम नाही आहे, छोटंसंच आहे म्हणून. तर चला जाऊया.
तर इथे आम्ही निघालो होतो गावाकडे जाण्यासाठी आणि संध्याकाळची मस्त अशी वेळ होती. तर ना असं गावाकडेच ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात, सूर्य मावळताना, सूर्य उगवताना, ह्या सगळ्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना ते गावाकडेच बघायला भेटतात. तर आम्ही ते जात होतो आणि आज ना काका काकूंकडे ना जरा एक म्हणजे कार्यक्रम होता छोटासा, लग्नाच्या आधी असतो आमच्याकडे प्रत्येक वेळेस. तर तो ना असं मटणाचा कार्यक्रम असतो, तर त्यासाठीच आम्ही सर्वजण जात होतो. आणि इथे बघा गावाकडचा जो रस्ता आहे ना तर असा खूप असा वळणी घाट वगैरे होता. तर इथे बघा मी आल्याच्या नंतर ही माझी आजी आहे, जिची म्हणजे तब्येत वगैरे अशी खराब असते सारखी, म्हणजे आता वय झाल्या वयाप्रमाणे तब्येत जरासं वयाप्रमाणे तब्येतीवर पण जरासं असर असतो. तर तेच मी तिला गेल्या गेल्या बोलत होते. आणि इथे बघा भाकऱ्या वगैरे चालू आहेत चुलीवरी. तर ही मा ही माझी आई आहे, त्यानंतर ही माझी बहीण आहे, मोठ्या बाबाची मुलगी. आणि त्यानंतर तिथे आत्या पण होती माझी. आणि त्यानंतर इथे बघा भाजीची तयारी वगैरे चालू होती. आणि आम्हाला ना यायला म्हणजे अंधारच झाला होता. आम्ही संध्याकाळी निघालो होतो. फक्त आईबाबाच्या घरापासनं सात आठ किलोमीटर अंतरावर आहे गाव काका त्यांचं. तर इथे बघा भाजीची तयारी वगैरे चालू होती. तेच तुम्हाला तुम्ही दाखवले, रेसिपी वगैरे काही दाखवली नाही, फक्त असं झटपट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कसं ना अशा कार्यक्रमामध्ये वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतात, ज्या स्वयंपाक जो असतो एकदम छानच बनत असतं. तर इथे मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि म्हणलं चला लग्नाचं घर आहे, साऊंड वगैरे लावलं आणि आम्ही इथे डान्स वगैरे केला. आता स्पीडमध्ये घेतलेला आहे, असं म्हणजे जास्त कोणी आलं नव्हतं लग्नाच्या दिवशी. तर मी तुम्हाला दाखवणार असेल आम्ही किती एन्जॉय केलेला आहे, किती डान्स केलेला आहे. आमच्या पारंपरिक पारंपरिक पद्धतीत जो डान्स असतो, जशी पद्धती असतात, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यानंतर एक दोन वाजले होते झोपायला आणि इथे आम्ही झोपलो. आणि बाहेर एवढी छान हवा येत होती. गावाकडे घरासमोर झाड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप नॅचरल गोष्टी असतात गावाकडे. हवा म्हणा गावाकडची, वातावरण, सगळ्या या गोष्टी. तरी ते आम्ही झोपलो आणि एवढी छान झोप लागली होती ना, कधी म्हणजे असं कधी झोप लागली असं कळालंच नाही, एवढे थकले जरी होते. आणि इथे ना आत्या, आई ते सर्वजण ना उठून कामं करत होते. आणि काय ना माझ्या काकूची म्हणजे काकूची ना ऑपरेशन झालेलं आहे काकूचं माझ्या, त्यामुळे त्या ना म्हणजे अशा बेड रेस्टवर असतात. त्यामुळे त्या म्हणजे मी त्या ह्या व्हिडिओमध्ये त्यांना श दाखवलं नाही, पुढे काका काकू पण दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे मी चहा बनवत होते सर्वांसाठी, का तर इथे सर्वजण काम करत होते. काकूची तब्येत बरी नसती, त्यामुळे सर्वजण इथं मदतीला आले होते. तर आई इथे माझ्या भाकऱ्या बनवते सर्वांसाठी आणि आम्ही ते जेवण वगैरे करून परत आईबाबाच्या घरी गेलो. का तर गावाकडे ना मुलं राहत नाहीत, काय नाही, ऊन वगैरे असतं, त्यामुळे आम्ही ना परत रिटर्न लगेच गेलो आम्ही. तर आम्ही ना दोन तीन दिवस आधीच आलो होतो आणि म्हणजे आईबाबांकडे राहिलो होतो. आणि परत संध्याकाळी आम्ही दु म्हणजे याच दिवशी संध्याकाळी आम्ही परत गेलो होतो. का तर काका काकूनी बोलवलं होतं, लग्नाचं घर आहे, डान्स वगैरे करण्यासाठी. आमच्याकडे कसं ना लग्न असेल की पंधरा दिवस महिनाभर आधीपासूनच मस्त असं पारंपरिक पद्धती म्हणजे जो आमचा डान्स असतो ते करत असतात. पण आता कसं ना सर्वजण आपल्या आपल्या लाईफमध्ये बिझी झालेत, त्यामुळे आता ह्या कुठे ना कुठे आपल्या ज्या पहिल्याच्या पद्धती आहेत ते कुठे ना कुठे आता विसरत चाललेलं आहे. तर इथे आम्ही सर्वजण जात होतो, शिवानी, माझी मोठी वहिनी, माझी ताई, मुलं वगैरे आम्ही सर्वजण जात होतो. इथे रात्रीचे म्हणजे आम्ही जेवण वगैरे सगळं केलं आणि रात्रीचे मला असं वाटते आठ साडेआठ, नाही जेवण आम्ही नाही केलं होतं, आम्हाला जेवण तिथं जाऊन करायचं होतं. तर रात्रीचे आठ वगैरे वाजले होते, आठ साडेआठ. तर तिथे जाऊन आम्ही मग जेवण वगैरे केलं आणि परत फुल एन्जॉय केलं. रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत. गावाकडे कसं ना म्हणजे सर्वजण लोकं पण आली होती, गावाकडची माणसं करण्यासाठी. आणि ही आमची पूर्ण फॅमिली आहे. ही बस त्यांचं शूट केलेलं आहे. बाकीचे सर्व जे होते ते नाही केलं. आणि ते बघा, आमच्या परीचा एकदम सुपर डुपर हिट डान्स. तर हे माझं म्हणजे असा छोटासा एक ब्लॉग होता आणि आता ह्याच्या पुढे तुम्हाला सगळ्या लग्नातले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही ना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.